मनातला न्यूनगंड काढा, यश तुमच्या पावलांशी असेल" डॉ. नामदेव निटूरकर. विद्यार्थ्यांसाठी परदेशात संधीचा दरवाजा उघडा आहे, फक्त आत्मविश्वास हवा. र. भा. माडखोलकर महाविद्यालयात करिअर मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न. चंदगड येथील र. भा. माडखोलकर महाविद्यालयाच्या करिअर गायडन्स आणि प्लेसमेंट सेलच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात बुक फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर नामदेव निटूरकर यांनी विद्यार्थ्यांना आत्मविश्वासानं परिपूर्ण होण्याचं आणि आपल्या मनातील न्यूनगंड बाजूला ठेवण्याचं आवाहन केलं. आत्मविश्वास आणि शिक्षणाबद्दलची तळमळ असेल तर परदेशात शिक्षण घेऊन विविध क्षेत्रांमध्ये नावलौकिक मिळवता येतो, असं प्रतिपादन त्यांनी केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर SD. Goral होते. डॉक्टर निटूरकर यांनी विद्यार्थ्यांना विविध संधींचा लाभ घेण्यासाठी सतर्क राहण्याची आणि आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवण्याची प्रेरणा दिली. विनीत हिमानी यांनी देखील विविध उदाहरणं सांगून भारत आणि परदेशातील शिक्षणातील घडामोडींचा आढावा घेतला आणि विद्यार्थ्यांना मौलिक मार्गदर्शन केलं. अध्यक्षीय समारोप करताना डॉक्टर गोरल यांनी विद्यार्थ्यांना जिद्द आणि इच्छाशक्तीच्या बळावर संधीचं सोनं करण्याचं आवाहन केलं. डॉक्टर RN Salunkhe यांनी प्रास्ताविकातून महाविद्यालयाच्या प्लेसमेंट सेलच्या माध्यमातून शेकडो विद्यार्थी विविध कंपन्यांमध्ये नोकरी करत असल्याचं नमूद केलं. डॉक्टर SS Sawant यांनी आभार मानले. या कार्यक्रमाला डॉक्टर KN Nikam, doctor SN Patil, doctor GY Kamble, प्राध्यापक SV Kulkarni यांच्यासह मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते.